नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील मी फूल तृणातील इवले ही कविता पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दिपुणी तुझ करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू जिंकील तृणाचे पाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जळधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगांचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे. शोधीत धुक्यातून मजला दवबिंदू होऊन येतू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.